नमस्कार, आज आहे समर्थच्या मामाचं लग्न, पंकज मामाचं आणि शुभांगी मामीचं. तर ती लग्नाच्या शेरवाण्या होत्या. त्यानंतर आम्ही तयार झालो आणि हॉलवरती पोचलो आणि संध्याकाळचं लग्न आहे बरं का. तर मी ही पार्टीवेअर साडी घातलेली आहे. ही आहे समर्थ बाबर आणि
हाय गोल्या. समर्थ बाबर श्रीहरी भोसले.
त्यानंतर आमचं थोडंसं काम होतं म्हणून जिकडं स्वयंपाक चालू आहे तिकडं आम्ही गेलेलं. तर छान असं बघा, ह्यांना ड्रेसिंग कोड पण आहे, सेम साड्या. आणि इथं सॅलड कट करायचं काम चालू आहे. परत ताट वाट्या सगळं साफ करायचं, कणिक मळायचं, स्वयंपाकाची घाईघाई चालू आहे. जामून बनून तयार आहेत आणि पूर्ण कॉन्टॅक्ट ते यालाच दिलेलं होतं. आणि त्यानंतर मस्त इथं मसाला वांगं त्याची तयारी चालू होती. वांगे ते तळून ठेवलेले होते. आणि तिथून आता आम्ही जेवणाचं जे हॉल होतं तिथून आम्ही बाहेर आलेलो आहे. त्यानंतर वरती गेलो तर इथं आहे जेवणासाठी इथं टेबल लागणार आहेत आणि इकडं चाललेलं आहे लग्नाची तयारी, डेकोरेशनची तयारी, हे सगळं चालू आहे. आणि नवरदेवाचा भाऊजी आणि पहिला असतो आमच्याकडं जावयाचा मान, मगच नवरदेवाला आयर चढतो. तर हे त्यांना आयर चढलेला आहे नवरदेवाच्या अगोदर. त्यानंतर हे गिफ्ट आणलेले आहेत लग्नामध्ये सगळ्यांना रिटर्न देण्यासाठी. आणि माझा लुक कसा दिसतोय तेही सांगा. तर पूर्ण फोटो आणि व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेले आहेत लग्ना दिवशीच्या. आणि हे दोघं बघा भाऊ भाऊ कसे दिसत आहेत मस्त असे. आणि इथं माझी दिदी आहे जी लग्नाला लोक आले होते त्यांना रिटर्न गिफ्ट देत आहे, जे की आपण पोळी डबे घेतलेले होते लग्नामध्ये, तर ती देत आहे सगळ्यांना. आणि ही आहे तिच्या सासरची कंपनी, तिच्या जावा आणि नंदा. ही आहे माझी मीराताई. आणि नवरदेव चाललेला आहे शेवतीला. जावायला आयर झाल्यानंतर नवरदेव आमच्याकडे शेवतीला जातो. मुलाचं लग्न असलं की अगोदर बहिणीच्या नवऱ्याला आयर होतो, त्यांचा मानपान, आणि नंतरच नवरदेव शेवतीच्या आयरासाठी जातो. जाण्या अगोदर आम्ही सगळ्या कलवऱ्या नवरदेवाच्या बहिणींनी छान असं फोटोशूट केलं, व्हिडिओ बनवले आणि नंतर निघालो आम्ही शेवतीच्या आयरासाठी, जे की मंदिरामध्ये जातात. म्हणजे आसपास कुठं कोणतंही मंदिर असू द्या किंवा हॉलला जरी मंदिर असेल तर तिथंच ते शेवतीचा आयर असतो. हे आमच्याकडे कंपल्सरी आहे, माहेरची पद्धत मराठवाड्याची, जे की माझ्या सासरी हे पद्धत नाही. शेवतीचा आयर म्हणजे त्यांना माहितीच नाही. आणि जेव्हा मुलाचं लग्न जमतं तेव्हा नवरी मुलीकडून नवरदेवासाठी शेवतीसाठी म्हणजे असं स्वखुशीनं पैसे दिले जातात किंवा शेवतीचा आयर घ्या म्हणून सांगतात. त्या शेवतीच्या आयरावर अक्षदा पडत असते.
ही आहेत माझ्या भाच्या गीता आणि सायली, म्हणजे पियू म्हणतो आम्ही. ही पुण्याला राहते आणि ती लातूरला राहते. त्यानंतर हे नवरदेवाची भाची म्हणजे पल्लूची मुलगी आहे सानू. मामाच्या पुढे मस्त अशी घोड्यावरती बसलेली आहे आणि मामा चाललेला आहे शौतीच्या आयरासाठी मंदिराकडे. मस्त असं DJ ते आहे, पण कॉपीराईट येतं म्हणून मी इथं व्हॉइस ओव्हर करते. आणि हे बघा, सगळे कलवरी चिल्लर पार्टी सगळे चाललेले आहेत शौतीच्या आयरासाठी मंदिराकडे. तर कशा दिसतोय आम्ही सगळ्या कलवऱ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इतकं लांब होतं हे लग्न होतं सोलापूरमध्ये कोंडी, बाळे कोंडी, तिथंच कुठं तर मला काही तेवढं लक्षात नाही, पण तिथं होतं. आणि हॉलवर आल्या आल्या आम्ही फोटोशूट केलेलं. ही आहे माझी मोठी बहीण दिदी आणि हे माझे पप्पा. आम्ही दोघी बहिणी बहिणी आणि पप्पासोबत फोटोशूट केलं. त्यानंतर हे आहेत माझे आई, पप्पा आणि मोठी बहीण. आम्ही दोघींना फोटोशूट केलं छान असं. आणि त्यानंतर आम्ही शेवतीचं सगळं तिथला कार्यक्रम करून जेव्हा वापस येत होतो तेव्हा रोडला नवरदेवाच्या फ्रेंड्सनी धरला DJवर मस्त असा ठेका. आम्ही आलो तर पूर्ण हॉलमध्ये लोक म्हणजे लॉन्सवरती सगळे गच्च भरलेलं होतं.
शहर आमदार माननीय श्री विजयकुमार देशमुख मॅडम यांचं येथे आगमन झालेलं आहे. तरी पाटील गायकवाड यांच्यातर्फे त्यांचे
शेवतीहून आल्यानंतर डायरेक्ट अक्षदेला नवरा नवरी उभारतात. त्यानंतर हे होम हवन जे काही सप्तपदी जे काही आहे ते इथं आता सुरू झालेले आहे. आणि नवरा येतो नवरीसाठी, वराड येतं जेवणासाठी, वराड सगळं जेवायला गेलं. आणि मी पण जाणार आहे बरं का, थोडंसं शूट झालं की आम्ही पण जेवणासाठी जाणारच आहोत. बायकांचा आवडीचा विषय, लग्नात काय काय साहित्य दिले बघण्यासाठी आवर्जून वेळात वेळ काढून एक मिनिट का होईना पण जाऊन सगळ्यावर नजर टाकून येतात. तशीच मी पण गेले. तर छान असं जे काही घरात म्हणजे आहे अगोदरच ऑलरेडी त्यांच्याकडे त्या डबल वस्तू नको होत्या, जे जेवढ्या नाहीत तेवढ्याच या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर छान असं रुखवत त्यांनी मांडलेला होता. आणि त्यानंतर जेवणात होतं बघा मस्त जामून वगैरे. त्यानंतर इथं चाललेला होता मुलांचा डान्स स्टेजवरती.
रात्री 11:30ला आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर डेकोरेशनला सुरुवात केली. छान असं सगळं डेकोरेशन करून घेतलं आणि नवरा नवरी आता येणारच आहेत. तर घरच्या घरीच डेकोरेशन केलेलं आहे, कारण जास्त तेवढं काही केलेलं नाही. तर कसं वाटतं डेकोरेशन? आणखीन आमचं डेकोरेशन बाकी आहे. आम्हाला इथं हे ठेवायचं आहे. तर हे बघा, पूर्ण व्यवस्थित केल्यानंतर आणि लहान मुलांनीही आम्हाला तेवढं 11:30-12 वाजता डेकोरेशन करू लागलं होतं.
मी तर सोडणार नाही बाई. नाही बाई, सगळ्याला समान.
कोण आजी, मी एकटीच आली आज. ते बाकीचं नाही, जाऊ दे.
सगळ्याला समान आली. कोण आजीव कोण
अर्ध्या.
सरी बिंदल सरी शोभे पिंपळ पान माणिक मोती. जय कृष्ण जय हरी जय जय हरी. निगर निज बाळा पालखावरी.
गोड लावू जरा.
आईची वाट मी बाळा जुरे जू. माझ्या लग्नात वरमाई हो जुबाळा जुरे जू. जुळजुळ पाळणा खुळखुळ वाजतो, काहो नवरदेव वाट पाहतो. माझ्या बापाची वाट मी पाहतो. माझ्या लग्नात वरबाप हो जुबाळा जुरे जू. माझ्या लग्नात वरबाप हो जुबाळा जुरे जू. जुळजुळ.
खाली ठेवा मांडीवर.
हात खाली ठेवा मांडीवर.
हात हलवायचा नाही. आता वर वर का आमच्या घराकडे जाते. शिकवली का तिने? शिकवली, शिकवली खालून. वहिनी गच पकडा. हा काय पंकज बायको ऐक नाही.
त्याला रूल दे सांगा ना तुम्ही. त्याला कळलं त्याला म्हणतात.
पहिला नंबर आला पाहिजे. होय की बघ, बायको हुशार आहे तुझ्या. बघ.
घे की चिमटा आणि काढ लवकर.
एकच हात.
त्या हाताने चिमटा घे त्या.
तू ट्रेनर दिली तू ट्रेनिंग दिली. बघ पंकज, तू लगेच सोडलास बघ, सोडायला का तू लगेच माया केला. बस आता.
आता कसं?
आता आई बस. शेवटी जरा जेवले, पाणी पाणी झाले. जा बाबा.